आज्या, अरे आज्या.
कोण आहे? गोट्या, तू हे कर बाळा, ये ये.
आज्या, ए आज्या, अरे चल चल, आपल्याला दवाखान्यात जायचंय, चल. पिस्तुले आलाय, ते आपल्या दोघांना दवाखान्यात घेऊन जाणार आहे, चल. मला बी लय जुलाब होते आज्या.
गोट्या, अरे काय सांगू तुला, लय लय जुलाब होते तर रात्रीपासून. 5-6 बार जाऊन आलो र संडासला, पण जुलाब काय थांबा ना बाबा.
अरे आज्या, हा सगळा गोळ ह्या पिस्तुल्यामुळे झाला, पिस्तुल्यामुळं, हरामखोरमुळं. बरं चल, ते नंतर बघू आपण. तू पहिले दवाखान्यात चल, आपण दवाखान्यात जाऊन येऊ. हा आज्या, चल चल, दवाखान्यात जाऊन येऊ आपण. तुला आणि गोट्याला मी दवाखान्यात नेतो. माझ्या ओळखीचा एक डॉक्टर आहे, डॉक्टर, हा लय चांगला आहे बघ.
बरं बरं गोट्या, जा तू गाडी काढ, आपण दवाखान्यात जाऊन येऊ. हा.
बर बर चल.
अरे गोट्या, आपल्या दोघांना बी एवढं जुलाब कशाने व्हायला लागलं र?
अरे आज्या, ती सगळी ह्या हरामखोर पिस्तुल्याची देण आहे, पिस्तुल्याची. जाऊ दे ना गोट्या भाऊराव, सॉरी म्हटलं ना राव. चल चल, दवाखानाला दवाखाना. पिस्तुल्या, ए पिस्तुल्या, माकड तोंड्या, अरे तो कुठे घेऊन आला आम्हाला? हा दवाखाना कमी आणि म्हशीचा गोटा जास्त दिसतोय. नाही नाही गोट्या भाऊ, अरे हा लय भारी दवाखाना आहे. हा, आणि डॉक्टर बी लय भारी आहे. अरे पण इथं दवाखान्यात कोणच नाही. ए हर्र, कोण आहे का नाही दवाखान्यात? हॅलो, ओ डॉक्टर, अहो कोण आहे का नाही इथं? अरे भंगार तोंडाच्या, का म्हणून बोंबला लागला रे? तुम्हीच आहे का डॉक्टर? नाही, कंपाऊंडर आहे मी, कंपाऊंडर. तुला दिसत नाही का रे? येड जाव्या. हा, मी डॉक्टर है. ये मेरा अस्पताल है मेरा. हाँ, मैं हूँ इधर का डॉक्टर, डॉक्टर सदा हगरे. अच्छा अच्छा, म्हणजे डॉक्टर हगरे नाव आहे का तुमचं? नाही रे एडे भोकाच्या, माझं नाव आहे डॉक्टर स्वीटोचे. आईला अवघडच नाव आहे राव याचं. जास्त बडबड नका करू, सांग तुला काय झालं ते. हा, मला लय मोठी काम असेल बाबा. अहो डॉक्टर, काय सांगू तुम्हाला, मला आणि माझ्या आज्याला लय म्हणजे लय जुलाब व्हायला लागल्यात. अरे बापरे, असं का व्हायला लागलं तुम्हाला? आणि आता काय करायचं आपण? अरे डॉक्टर द्या, ते जर आम्हाला माहिती असतं तर तुझ्यापर्यंत कशाला आलो असतो रे आम्ही? पिस्तुल्या, ए येड जाव्या, हा नक्की माणसाचा डॉक्टर आहे ना? ते मला नाही माहिती गोट्या भाऊ. ओ, तुम्ही नक्की डॉक्टरच आहे ना? मला तुमच्या आता डाऊट यायला लागला. अरे बापरे, माझ्यावर डाऊट? अरे माकडा, माझ्या गळ्यातले एवढे मोठे मोठे हेडफोन तुला दिसला का? खरा खरा डॉक्टर आहे मी, खरा खरा.
हेडफोन? अरे डॉक्टर ड्या, त्याला हेडफोन नाही रे, टेटस्कोप मध्ये टेटस्कोप. अरे नरसाळ्या, तुला काय करायचे त्याचं? हा, मी त्याला हेडफोन म्हणन, नाही टेटस्कोप म्हणन, नाही चार्जर म्हणन. हा, तू फक्त तुझं काम कर. तुला मला वाटतंय ना लय लय तुला व्हायला लागल्यात. हा, तुझा इलाज करतो मी आता चांगला. चल ये इकडे पटकन, झोप बेडवर चल. ओ डॉक्टर, झोप बेडवर म्हणजे मी नाही झोपणार बाबा, उगाच तुम्ही काय केलं बिलं म्हणजे. अरे तुला काय करायला मी काय बैल वाटलं होय?
डॉक्टर, अय डॉक्टर, अरे इलाज कर की, इलाज सोडून बाकी तुझं सगळं चाललंय. पिस्तुल्या, अय पिस्तुल्या माकडा, असला कसा डॉक्टर हा? हा, माझ्या नातवाला मारतोय का? त्याला समजून सांग. हा, भोंगळे पाटील म्हणून आम्ही भोंगळे पाटील, हिथंच आडवा करीन.
अरे तुला सांगितलं तेवढं कर ना, मारताय कशाला मग, सरळ सांगता येत नाही का? घ्या झोपलो. तुझा आता चेकअप करावं लागेल. हा, नेमकं जुलाब कशामुळे होते ते बघायला. बाबा, ओ बाबा, तुम्हाला बी जुलाब होतात का? हा पिस्तुल्या, ह्यांना बी जुलाब होतात का रे? तर तुम्ही ना आता ह्या गोट्याचा मी इलाज करतो. हा, तो इलाज तुम्ही बघा. हा, आणि मग बघा तुम्हाला इलाज तर होत असेल तर आपण तुमचा बी करू. ए डॉक्टरड्या, अरे काय मशीन आहे का ही? Battery battery. अरे येड जाव्या, तुला इथं सांगितलं कळत नाही का रे? हा, ही मशीन आहे मशीन. हा, हिनं मला तुझ्या पोटातलं सगळं काही दिसतं. माझं काम मला करू दे. हा पिस्तुल्या, त्याला सांग रे जरा समजून. टांगड्यावर कर टांगड्या. ओ डॉक्टर, आम्हाला जुलाब आहे जुलाब, टांगड्या कशाला वर करायला लावताय? तू आता करतो का मी करू?
गोट्या, ए गोट्या बाबा, अरे कर बाबा कर, ते डॉक्टर आहे तू नाही.
थांब आता तुला व्यवस्थित चेक करतो. कर कर, टांगड्या खाली कर, झालं चेकअप करून. चल आता गोट्या, मला सांग तू नेमकं काय काय खाल्लं होतं? आईला हे नक्की माणसाचा डॉक्टर आहे ना, जे प्रश्न सगळ्यात पहिल्यांदा विचारतात हे डॉक्टर सगळ्यात शेवट विचारायला लागले. मी वय, मी मटण खाल्लं, मटण ते बी डुकराचं. अरे बापरे, तरी म्हटलं तुझं पोट का दुखू राहिलंय आणि पोटामध्ये एवढं मोठं मोठं काय काय आहे? मोठं मोठं काय काय म्हणजे काय माय पोटात? पिस्तुल्या, काय पिस्तुल्या, ह्याच्या पोटामध्ये लय मोठं मटण आहे बाबा, ते काय पचलेलं नाही. हा, ते आता आपल्याला बाहेर काढावं लागेल. हा, बाहेर काढावं लागेल? हा, ते कसं काय काढायचं बरं? अरे सोपं आहे, तुला माहित नाही वय, तू पाहिलं नाही मी कसं काढतो बाहेर ते.
कसं काढतो रे बाबा आता? हा, आम्हाला बी कळू दे.
अहो डॉक्टर, पण ते तर म्हणजे, अरे पिस्तुल्या, तसं काय नसतं, सगळं सेम असतं बघ. हा, आपण ना एका झटक्यात सगळं बाहेर काढू. हा, एका मिनिटात मोकळं करू याला.
आणि बाबा, तुम्ही याचा इलाज करताना नीट लक्ष द्या. हा, जर ह्याचा इलाज जर तुम्हाला सोसला तर तुमचा बी करू आपण. काय म्हणतो पिस्तुल्या, बरोबर आहे का नाही? हा हा, आता काय घालणार आहे कुणास ठाऊक. हा डॉक्टर नक्कीच मला मार खायला होतो. अरे डॉक्टर द्या, पण नेमका माझा इलाज काय करणार ते तरी सांग की. कळल कळल गोट्या तुला, नको टेन्शन घेऊ. तुझा इलाज आपण असा करणार आहे की ह्या पुढं तुला कधीच जुलाब होणार नाही. चल टांगड्यावर कर, चल परत एकदा. ते काय झालंय, तुझ्या पोटात मटण आहे तसं राहिलंय. हा, ते काय तुला पचलेलं नाही, तर ते आता आपल्याला बाहेर काढायचंय. अरे डॉक्टर पण त्याचा बाहेर कसं काढणार? हा, हे बघ, त्याला दोन पर्याय आहेत. एक पर्याय म्हणजे तुला उलटी होऊन ते बाहेर काढणं, पण ते मला काय आता बरोबर वाटत नाही, तुला उलटीच व्हाय नाही. आणि दुसरा पर्याय म्हणजे
काय काय हाय काय दुसरा पर्याय डॉक्टर, सांगा तुम्ही, आपण सगळं करू.
अरे डॉक्टर द्या, दुसरा पर्याय काय आहे? हा आयला, आता या गोट्याला कसं सांगू डॉक्टरचा दुसरा पर्याय काय आहे ते. कळल कळल गोट्या तुला, तू फक्त वरच्या टांगड्या कर, हा, आणि मोठा श्वास घे. ह्याच्या आईचा किडा आहे डॉक्टरच्या, आई घाला, आता मला मारून टाकतो का काय माहिती. काय झालं गोट्या, कर लवकर वरती टांगड्या, चल लवकर पटकेनी, अजून पुढे मला लय काम आहेत का.
आईला हा डॉक्टर तर मला लय गावठी दिसतोय, आता काय इलाज करतो कोणास ठाऊक.
हा केल्या. अयो अयो डॉक्टर, आओ काय करतो तुम्ही? अयो थोडी थोडी कळ सोस गोट्या. चायला डुकराचं मटण खायला तुला बरं वाटलं? अयो डॉक्टर, आता काय करतो तुम्ही डॉक्टर द्या? अरे बापरे, अयो. अरे काय नाही, जरा दम काढ की कारट्या. आजपर्यंत मी एवढे ऑपरेशन केली पण एवढं कोण ओरडलं नाही, एवढं तू ओरडायला लागलाय. आजपर्यंत कितीतरी गाई, म्हशी, बैल ह्यांच्या पोटात हात घालून कचरा बाहेर काढलाय मी. ए डॉक्टर द्या, होय तिकडे. अरे बाबा, गोट्या लात मारली वर मला. अरे डॉक्टर द्या, तुला लात नाही चांगला कुठला पाहिजे कुठला पाहिजे लात खाली घेऊन. अरे डुकरा, तुला आल्यापासून विचारतोय, नक्की माणसाचा डॉक्टर आहे का माणसाचा डॉक्टर आहे का? हा, तो थोबड शिवलं ते सांगायला. तेवढं सांगाय सोडून ना जगा जगा पाहतो तू. हा माकड तोंड्या, आणि पिस्तुल्या तू माकड तोंड्या, तुला सगळं माहिती होतं ना? हा, तरी तू थोबड शिवलं होय सांगायला. अरे गोट्या भाऊ, त्यांनी माझ्यासमोर लय इलाज केल्यात, गाई, म्हैस, बैल सगळ्यांचं जुलाब राहिलं, मला वाटलं तुझं बी राहतेन. अरे माकड तोंड्या भिकाऱ्या, मग काय मला काय जनावरांचे डॉक्टर की तुम्ही आला होय तू? आणि माझ जाऊ दे, आजाला पण.
पिस्तुल्या, अरे कुठे फिरशील पाप? हा तू त्याला का काय सुधारायचं नाव घेत नाही.
तो वय तो असा तसा नाही सुधारणार. पप्पाला चांगला टायर मध्ये घालून नागडा उघडा करून हाणा लावतो त्याला आता. बाबा, ओ बाबा, अहो तुमचा पण इलाज करायचा आहे ना?